जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस आजपासून सुरू होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दृकश्राव्य पद्धतीने हिरवी झेंडी दाखवून या रेल्वेचे उद्घाटन करण्यात आले. या दरम्यान आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी या रेल्वेचा आढावा घेतलाय, बघूयात.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून जालना रेल्वेला आणखी एक मोलाचं गिफ्ट म्हणू शकतो आपण हे मिळालेलं आहे आणि जालन्यातून आजपासून मुंबईसाठी वंदे भारत एक्सप्रेस सुरू झालेले आहे. सध्या मी जालना रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म 1 मध्ये आहे आणि आपण बघू शकता ही वंदे भारत एक्सप्रेस मध्ये सध्या मी चढतोय. जालना ते मुंबई आजपासून ही वंदे भारत एक्सप्रेस धावतीये. आज थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रेल्वेला दृकश्राव्य पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवून या रेल्वेचं विमोचन करण्यात येणार आहे आणि आजपासून नियमित ही रेल्वे जालना ते मुंबई दरम्यान धावणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रेल्वेचा एका कोचमध्ये मी दाखल झालोय. सध्या या अशा प्रकारचे 8 कोचेस या रेल्वेला आहेत आणि या रेल्वेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न रेल्वेने केलेला आहे. कमीत कमी वेळात तुम्हाला जालन्यातून मुंबईला पोहोचता येणार आहे. त्यातच ही संपूर्ण एसी असलेली रेल्वे आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता की या ठिकाणी असलेली बैठक व्यवस्था देखील अतिशय एक लक्झरी प्रकारची अशी बैठक व्यवस्था आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील रेल्वेमध्ये लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे रेल्वे सुरक्षेचं भान देखील यावेळी रेल्वे प्रशासनाने चांगल्या प्रकारे जपलेलं आहे. प्रवाशांची सुरक्षितता महत्व लक्षात घेऊन, सुरक्षेचं महत्व लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने या रेल्वे सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासह प्रत्येक सीटच्या खाली आपण पाहू शकता की अनेक ठिकाणी चार्जिंगचे सॉकेट देखील देण्यात आलेले. प्रवाशांना प्रवासामध्ये आपले मोबाईल असेल, आपलं इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, रिचार्ज करण्याची गरज पडू शकते आणि अशा वेळी चार्जिंग करण्यासाठी सुविधा रेल्वेनं दिलेल्या आहेत. अगदी थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दृकश्राव्य पद्धतीने हिरवा झेंडा दाखवून ही रेल्वे आता मुंबईकडे रवाना होणार आहे. जालनेकरांसाठी ही रेल्वे सध्या एक विशेष पर्वणी म्हणून ओळखली जाते. विशेष म्हणजे या रेल्वेचे जे दरवाजे आहेत, बाहेरील दरवाजे आणि आतील दरवाजे देखील हे दरवाजे स्वयंचलित आहेत. आताच कॅमेरामॅन ज्या दरवाजातून गेले तो दरवाजा, हा दरवाजा ऑटोमॅटिक उघडलेला आहे आणि यातून आता मीही पास करतोय. थोड्या वेळात तो जर कोणी आलं नाही तर आपोआप बंदही होईल. त्याबरोबरच रेल्वे कॅटरिंगच्या सुविधेसाठी अतिशय सुसज्ज अशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत. जे जेवण असतं रेल्वेचं, त्या जेवणाचं तापमान मेंटेन राहण्यासाठी या ठिकाणी <clears throat> electronic devices बसवले आहेत, वस्तू आहेत. आपण पाहू शकतो साईडला अलमारी सुद्धा ठेवलेली आहे. या ठिकाणी जे कॅटरिंगचं सामान आहे त्यांचं ते लगेज सामान वगैरे ठेवू शकतं. या साईडला देखील अलमारी आहे आणि अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं इथं सुविधा आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर रेल्वेमध्ये या ठिकाणी वॉश एरिया, तसंच मला वाटतं गरम पाणी, हॉट वॉटर बॉयलर आहे. गरम पाणी जर लागलं तुम्हाला तर तात्काळ गरम पाणी देखील इथून मिळू शकतं. आणि विशेष म्हणजे रेल्वेमध्ये नाश्ता असेल, जेवण असेल, ते प्रत्येक डब्यामध्ये इथं जागा केलेली आहे आणि इथून प्रवाशाला पुरवलं जाणार आहे. विशेष त्यासाठी प्रवाशांना मात्र वेगळे चार्ज मोजावे लागू शकतात.
याचा आपण पाहू शकतो की पाश्चात्य शैलीचे या ठिकाणी टॉयलेट्स, बाथरूम बनवलेले आहेत. आपण पाहू शकतो इथं वेस्टर्न स्टाईल हे जे आहे, हे जे इथं बनवलेलं आहे टॉयलेट आहे आणि या ठिकाणी अतिशय एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही त्याला सहज ओढू शकता. सध्या हे एंगेज आहे, आतमध्ये कोणीतरी असल्यामुळे तर एंगेज असं लिहून आलेलं आहे. मात्र ज्याला उघडायचं ते इथून उघडून मध्ये प्रवेश करू शकतो आणि अतिशय सुसज्ज अशा प्रकारची ही रेल्वे आता जालना शहरातून मुंबईसाठी आजपासून धावणार आहे आणि याचा लाभ जालनेकरांना होणार आहे. कॅमेरामॅन प्रदीप मुर्मेसह साहिल पाटील, MCN news, Jalna.